राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Chhatrapati Shivaji Maharaj market yard Lasalgaon, Mumbai, Solapur, Indore Mandi, Chennai व हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 5 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 462 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 500 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले, तर सरासरी कांदे 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मुंबई येथे आज 93 कांदा गाड्यांची आवक ही आलेली होती. गोळा साईज कांदे 1600 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोळा 500 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर सोलापूर येथे 200 कांदा गाड्यांची आवक आज आलेली आहे. जुने कांदे 400 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत, तर नवीन कांदे 300 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. पांढरे कांदे 500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकलेले आहेत. तर इंदोर मंडी येथे 60 ते 65 हजार गोण्यांची आवक आज आलेली होती. छाटण 150 ते 200 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी 200 ते 350 रुपये क्विंटलपर्यंत विकली. हलका गोल्डा 400 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्डा 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदे 600 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर काही लॉट 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे विकलेले आहेत. तर चेन्नई येथे 70 कांदा गाड्यांची आवक आज आहे. चेन्नई येथे कांद्याची आवक आता वाढलेली आहे. जुने कांदे मीडियममध्ये चेन्नई येथे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. जास्तीत जास्त 2200, 2200 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजार निघालेला आहे. तर कर्नाटकाचा कांदा हा चेन्नई येथे आज 400 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. आंध्र प्रदेशचा कांदा हा 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मित्रांनो, चेन्नई येथे जुन्या कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत. तर इकडे हैदराबाद येथेही 35,000 गोण्यांची आवक झाली होती. 1-2 लॉट 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर गोळा कांदे 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1400 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा 1300 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर हैदराबाद येथे कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत. इकडे नाशिक जिल्ह्यातील पाहिले तर लासलगाव येथे कांद्याचे भाव आज थोडेसे चांगले दिसून येत आहेत. सोलापूर येथे कांद्याचे बाजारभाव स्थिर आहेत. मुंबई येथे भाव थोडेसे कालच्या तुलनेत कमी आहेत. इंदोर मंडी येथे कांद्याचे भाव कालच्या तुलनेत स्थिर आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.